अडको news Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
साहेब नमस्कार, माझं नाव यशवंत देशमुख. आमची company Adhiransh farmer producer company यावेळेस शासकीय हमीभाव खरेदी केंद्रात आमच्याकडे आहे आणि दोन हजार बावीस पासून सलग आम्ही शासकीय हमीभाव खरेदी केंद्र केंद्रामार्फत शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचा माल हमीभावात मोजत मोजत असतो. यावर्षी त्रेपन्नशे अठ्ठावीस रुपये सोयाबीनला भाव आहे. तर आमच्या भागात भरपूर प्रमाणात माती येते, जवळपास दहा टक्क्यापर्यंत माती येते सर. पण कंपनीच्या माध्यमातून आपल्याकडे मॅग्नेट डिस्टर्बर आहेत, त्यामुळे मातीचा कुठलाही प्रश्न येत नाही आहे. पण आम्हीच आमच्या सेंटरहून शासनानं जे तीन किलो डॅमेज पकडलेलं आहे, त्यामुळे आता यावर्षी भरपूर पावसाळा झाल्यामुळे जवळपास सात ते नऊ किलो ते पंधरा किलो सतरा किलो अशा प्रकारे डॅमेज माल येत आहेत आणि मजबूरन गव्हर्नमेंट तसे माल स्वीकारत नसल्यामुळे आम्हाला ते माल वापस करा पाठवा लागत आहेत.
ते नियम कुठंतरी शिथिल झाले पाहिजे.
शंभर टक्के शिथिल झाले पाहिजे साहेब. विधानसभेत सुद्धा बऱ्याच लोकप्रतिनिधींनी ते विषय घेतला होता, पण त्याच्यावर आतापर्यंत कुठलीही अंमलबजावणी झाली नाही. पण भरपूर प्रमाणात डॅमेज आहेत आणि भरपूर माल रिजेक्शन होत आहे. आता आमची इच्छा नसताना सुद्धा शेतकऱ्याचा माल आम्हाला रिजेक्ट करावा लागत आहे. बाकी स्तरावर सर यावर्षी गव्हर्नमेंटचे पेमेंट सुद्धा खूप फास्टली जात आहेत. आपल्या कंपनीच्या माध्यमातून चौथ्या पाचव्या दिवशी पेमेंट जात आहेत शेतकऱ्याला. सध्या तरी बारकोड बारदाना पणन महासंघाकडून व्यवस्थित मिळत आहे. तिथले अधिकारी सुद्धा काम करत आहेत भरपूर चांगल्या प्रमाणात. रात्री दहा अकरा वाजेपर्यंत सुद्धा त्यांची सर्व्हिस आहे सर. नाही, बाजारभावापेक्षा इकडं जवळपास तेराशे बाराशे रुपयाची तफावत आहे सर. त्यामुळे हमखासच शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा. तर आपली कंपनी दोन हजार बावीस पासून हमीभाव खरेदी केंद्रात काम करते, त्यामुळे इथे शेतकऱ्याची कुठली गैरसोय होत नाही आणि आम्ही पर डे आलेला समजा माल पर डे गाडी खाली करतो, त्यामुळे शेतकऱ्याला खुट्या वगैरे गाड्या वाहनं थांबायचा हा कुठलाही परिणाम नाही. आमच्याकडे व्यवस्थित मॅनपॉवर आहे, मॅग्नेट मशीन आहेत, सर्व या गोष्टी आहेत. त्यामुळे लवकरात लवकर आम्ही माल सुद्धा खाली करून देऊ देतो शेतकऱ्यांचा. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आमच्याकडे यावे व हमीभाव स्कीमचा लाभ घ्यावा एवढेच समजा आवाहन करतो.
आज आम्ही अ, धानोरा रुई या गावातून कयादुजल फार्मर प्रोड्युसर कंपनी धानोरा इथे शासकीय हमीभाव खरेदी केंद्र आहे. त्यानुसार आम्ही शासनाच्या निकषाप्रमाणे अ, खरेदी करत आहोत आणि शासनाच्या याच्यानुसार खरेदी आमची चालू आहे. शासनाचे निकष अ, मातीमध्ये दोन किलो, मावचर अ, बारा, अ, डागीचं प्रमाण तीन ते पाच टक्के आणि अ, अ, बाकी आहेत अ, अं, डाळ वगैरे या प्रमाण पंधरा टक्के डाळ याचं प्रमाण आहे. यावर्षी पाण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात असल्यामुळे शेतकऱ्यांची एकच समस्या येत आहे. आम्हाला पण ती समस्या खूप मोठ्या प्रमाणात अं, भेदत आहे, ते म्हणजे डागीचं प्रमाण. तर शेतकऱ्यांचं प्रमाण एवढं मोठ्या प्रमाणात डागीचं प्रमाण येत आहे की ते शेतकऱ्यांना बराच माल परत न्यावा लागत आहे. श- शासनानं एवढंच अ, शासनाची आमची शास निकषाच्या नुसार एवढीच विनंती आहे की अ, अ, जे डागीचं प्रमाण आहे त्याचं प्रमाण थोडंसं वाढवावं आणि अ, एक पंधरा दहा ते पंधरा टक्क्याच्या प्रमाणात अ, डागीचं प्रमाण वाढवावं शासनानं आणि त्यानुसार खरेदीचे निकष करावे अशी मी विनंती करतो शासनाला. आव्हान आहे की शेतकऱ्यांनी अ, शासकीय हमीभाव केंद्र इथेच माल द्यावा, कारण की आज मार्केटला जे भाव आहेत ते खूप कमी प्रमाण आहे आणि शासनाचा चांगला भाव आहे आपल्याला त्रेपन्नशे अठ्ठावीस रुपये हा खूप अतिशय चांगला भाव आहे. त्याप्रमाणे शेत शेतकऱ्यांनी अ, शासकीय अ, खरेदी केंद्रावरच आपली विक्री करावी मालाची. आजपर्यंत आपण आठ ते साडेआठ हजार क्विंटलची खरेदी केलेली आहे आणि अ, अजून आमच्या हिशोबाने खूप खरेदी होणे असं बाकी आहे. त्यामुळं शासनानं अजून या नोंदणीची वगैरे जी डेट आहे ती वाढवावी आणि खरेदी चालू ठेवावी, त्या कारण जितक्या शेतकऱ्यांना फायदा घेता येईल तेवढा शेतकऱ्यांनी फायदा घेतील एवढं शासनाने लक्ष द्यावे त्याकडे. तरी बारकोड आणि बारदाण्याचा जो विषय आहे तो अतिशय अ, सध्या तरी प्रमाण चांगल्या प्रमाणात भेटत आहे, पण अ, ज्या प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात शक्य तेवढं भेटत नाही आहे. अजून थोडंफार प्रमाणात रिजेक्ट होण्याचं प्रमाण आहे, फार प्रमाण नाही, कारण अ, आम्ही शेतकऱ्याला जे खराब माल आहे तो परत पाठवत असल्यामुळे रिजेक्टचे प्रमाण खूप कमी आहे. आम्ही एक अ, ती- दोन ते तीन किलोचं प्रमाणात अ, शेतकऱ्यांना आम्ही माल पहिले आणून दाखवा म्हणतो, मावचर वगैरे चेक करूनच नंतर माल घेऊन या म्हणतो, ज्या जेणेकरून त्यांच्या बेजाऱ्या कमी होतील, या प्रमाणात आम्ही शेतकऱ्यांना सांगतो.
नमस्कार, अ, माझं नाव शैलेश सुभाष अवचार आहे. आमची कंपनी आहे इथं पाम फार्मर प्रोड्युसर कंपनी, बामणी फाटा स्थित इथे तर काळे मंगेश फार्मर प्रोड्युसर कंपनी. तरी आमच्या खरेदी सेंटरला जवळपास पंधराशे ते साडेपंधराशे नोंदण्या झालेल्या असून शेतकऱ्यांच्या जवळपास चार हजार क्विंटलपर्यंत आमची खरेदी झालेली आहे. तरी काही समजा शासनाकडून काही त्रुटीमध्ये बारदानाअभावी आमचे दोन दिवस सेंटर बंद होते. तरी शासनाने याबाबत थोडा विचार करून शेतकऱ्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी बारदाना वगैरे सेंटरला टाईमवर पुर पुरवणे. आम्ही जवळपास अ, सुरुवातीला दहा हजार पोते नगाची मागणी केली होती. त्यानंतर त्यांनी आम्हाला फक्त चार हजार बारदाना प्राप्त करून दिला आणि नंतर आम्ही परत दहा हजारची मागणी केली असता तिथं पाच हजार बारदाना प्राप्त करून दिला. म्हणजे बारदाण्यामध्ये आम्हाला तुटीत समजा थोडा थोडा मिळत आहे. बारकोड डमी बारकोड निघत आहेत सर. म्हणजे काय होते, जेव्हा आपण स्कॅनिंग करतो ना, त्याच्यानंतर ते बारकोड आपण स्कॅन झाले या म्हणजे आपण या शंभर टक्के स्कॅन झाले म्हणून आपण पोत्याला लावतो. त्यानंतर आपण जेव्हा ते लॉट डिस्पॅच करतो त्यावेळेस ते लॉट डिस्पॅच होत नाही.
म्हणजे ते डमी तर आमची तर आहेच आहे, पण शेतकऱ्यांची याच्याबद्दल खूप नाराजी व्यक्त होत आहे. कारण शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की यावर्षी अतिवृष्टी झाली, भरपूर पिकाचं नुकसान झालं आणि माल थोडे थोडेच झाले ना, म्हणजे असे ॲव्हरेज पण नाही आले शेतकऱ्यांना, डॅमेज असं भरपूर टक्केवारी वाढली डॅमेजची, त्याच्यामुळे ते आमच्यापेक्षा त्यांची जास्त मागणी आहे आणि ते सरकारवर तर नाराजी आहे, पण ते जास्त आमच्यावर नाराजी रोष करायली, कारण आम्ही तुम्हाला नापास करायलो ना. मी आम्ही त्यांना एक दोन सॅम्पल किलोमध्ये सॅम्पल आणायला लावायलो, दाखवायला लावायलो. ते जर आमच्या सरक शासनाच्या नियमात जर बसलं तीन किलोमध्ये तर त्यांना आम्ही माल घेऊन बोलवायलो. शेतकऱ्यांना एवढं आवाहन करू इच्छितो की आपण जवळपास चार वर्ष या खरेदी करतो आपण शासन मान्य नाफेड खरेदी, तर शेतकऱ्यांनी आपल्या इथे म्हणजे नगदी माल न विकता शेतकऱ्यांनी सरकारी खरेदी केंद्रावर माल आणून द्यावा एवढी मागणी. तर आपला पत्ता आहे पिंपरखेड रोड, बामणी फाटा, Kale Mangesh farmer producer company, Bamani Phata.
नमस्कार सर, माझं नाव शिवचरण दत्तराव पाटील. माझ्याकडे सहकारी संस्था डी मार्फत मी शासनाची नाफेडची खरेदी करतो.
तर काय अडीअडचणी आपल्या आहेत?
नाही, अडीअडचणी सध्या तर काही नाही. शेतकरी शासनाची गाडी अडचण नाही. चारशे शेतकऱ्याचा माल झाला आम्ही ऑनलाईन दोनशे शेतकऱ्याचा खरेदी झाला, चारशे मॅसेज सोडले, नऊशे नऊ नऊशे नऊशे ऑनलाईन नोंदणी झाली.
ऑनलाईन नोंदणी किती झाली?
नाही, बारकोड वगैरे बारदाना वगैरे सगळं अवेलेबल आहे. जे लोकांचा माल डागी वगैरे आला ते शेतीत झालं पाहिजे, कारण खूप अडचणी आल्या, त्याच्यामुळे शेतकऱ्याला माल वापस चालला. हां हां त्याच्यामुळे आम्हाला नदीचा पट्टा असल्यामुळे इकडं पुरा परिस्थिती खूप झाली.
यंदा अतिवृष्टी जास्त झाली, त्याच्यामुळे डागीचं प्रमाण जास्त वाढलं.
नदीच्या काठ साईडला बरेच पाणी पुरा शेतामध्ये गेल्यानंतर डागी खूप सोयाबीन आले, त्याच्या खूप अडचणी आल्या. शेतकऱ्यांना बाहेर कुठेही न देता माल नाफेड केंद्राला देण्यात, कारण नाफेडचा भाव त्रेपन्नशे पस्तीसच्या बाहेरचा चौवेचाळीस बेचाळीसशे घेणं चालू आहे. त्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी बांधवांनी जास्तीत जास्त नाफेडला माल देण्याचा प्रयत्न करावा. आधी शेतकऱ्याला आम्ही मॅसेज सोडल्यानंतर फोन करते आमचा माणूस.
काय एक किलो दोन किलो
इतके आम्ही तीस जेवढे खाली होत तेवढेच लोक बोलवतो, तेवढेच खाली करून घेतो, कारण इथं कुठली व्यवस्था नाही राहण्याची खाण्याची शेतकऱ्याला, म्हणजे बाहेरच्या फाटा असल्यामुळं आमच्या आमच्याकडून चहा वगैरे पाणी वगैरे देतो आम्ही, पण राहण्यासाठी झोपण्यासाठी व्यवस्था इथं नाही. आधी थोडं शॅम्पल बोलवतो, मॅसेज फोन करून थोडं माल बघतो, चेक करतो शॅम्पल मावचर, नंतर त्याला बोलवतो. चार आठ दिवसात पेमेंट पडायला, चार पाच सहा दिवसांत पेमेंट व्हायला.
शेतकऱ्यांना ऑनलाईन अर्ज अ, या ठिकाणी दाखल करायचा असेल तर कोणत्या कागदपत्रांची पूर्तता करावी?
सात बारा आधार, बँकेचं पासबुक आणि होल्डिंग.
अ, शेतकऱ्यांचा गेल्या वर्षीचा सोयाबीनचा माल असेल तर आपल्याकडे खरेदी होतो का?
नाही, गेल्या वर्षीचा माल नाही होत.
कारण का?
गेल्या वर्षात सोयाबीनचा माल घेऊ नका म्हणले आम्हाला. या वर्षी हां हां पीक पेरा वगैरे सात बारा आवश्यक आहे ना, पीक पेरा ते नसल्यास घेता येत नाही.
पीक पेरा वगैरे, पीक पीक पेरा वगैरे नसेल.
माझा आतापर्यंत जवळपास तीन साडेतीन हजार माल शासनाला खरेदी घेत, सत्तावीसशे अठ्ठावीसशे वेला गेला एअर हाऊसला, पण आतापर्यंत एकही पोत वापस आला नाही माझं.
हा, मी शेतकरी आहे साहेब. आमचं म्हणणं आहे की आ- ज्याप्रमाणे शेतकऱ्याचं कर्ज माफ करायला अटी लागतात, नियम लागतात, त्या पद्धतीने सोयाबीनचे तीन ग्रेड व्हावं. खराब असेल तर त्याचा भाव कमी असावा, मध्यम असेल तर त्याचा मध्यम असावा आणि ज्या पद्धतीनं जे ठरलेला भाव आहे, समजा उदाहरण पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये, ते क्लिअर सोयाबीनचा राहावा, खराब असलेला थोडाफार कमी द्यावा. आता की बा उदाहरणार्थ ज्यावेळेस आता वयस्कर माणसाचे अंगठे लागणं, त्याला मॅसेज आपला आधार नंबरवर राहते की नाही, त्याच्यावर ओ टी पी आल्यावर त्याला याचं काम पडू नये, एवढं आमचं म्हणणं की बा शासन हा थंब थंब लागण आले तर ओ टी पी आधारवर यावं.
ओटी आमच्या सिनियर सिटीजन झाली. हां.
आधारवर समजा की बस मॅसेजवरच ऑनलाईन व्हावं त्याचं.
प्रत्येक म्हणजे प्रत्येक माणसाला इथं सेंटरला आणावं लागेल.
हा.
नमस्कार, मी भगवान पतंगे, कृष्ण भक्ती फार्मर्स प्रोड्युसर कंपनी, निवघा बाजार इथून मी माझी I D भेटलेली आहे माझ्या मला. आणि मी जे योग्य हमीभाव, सोयाबीन हमीभाव खरेदी जे चालू आहे त्रेपन्न पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपयाने खरेदी मी करतो. आतापर्यंत एक शंभर खरेदी शंभर शेतकऱ्याची नोंदणी झाल्यामुळं माझ्याकडं माझ्याकडं थोडी लेट खरेदी केंद्र माझं चालू झाल्यामुळं माझी थोडी लेट खरेदी म्हणजे नोंदणी चालू झाल्यामुळं थोडे कमी आहेत माझ्याकडे. सर, माझ्याकडं आता तरी फक्त माझ्या दोनच गाड्या आतापर्यंत भरल्यात, काल आणि आज. अजून काय खाली झाल्या नाहीत. अजून समोरचं काय तेवढं मला डिटेल्स माहीत नाही झालं खाली नसल्यामुळे. शासनाचे निकष म्हणजे ते शासनानं जे कंडिशन दिलेलं आहे बारा तीनचं डॅमेज आणि ते हे त्याच्या त्यामार्फत त्या हिशोबानं आम्ही शेतकऱ्याचा माल घ्यायलो. मावचर बारा ठीक आहे, काही अडचण नाही. मात्र डॅमेजमध्ये सर थोडं जास्त दिलं म्हणजे बरेच शेतकऱ्याचे माल या औंधाच्या अतिवृष्टी पाण्यामुळं खराब झालेली आहेत, त्याच्यामुळं डॅमेज थोडं निकष डॅमेजमध्ये थोडं प्रमाण जास्त द्या. सात बारा आधार कार्ड, बँकेचं पासबुक आणि स्वतः थंबसाठी. शेतकऱ्यांना चालू भाव आज पंचेचाळीसशे रुपये आहे आता रनिंग भाव आडत्याचा, आणि हमी भाव खरेदी त्रेपन्न त्रेपन्नशे अठ्ठावीस रुपये हमी भाव शासकीय भाव आहे. होता जेवढं होईल तेवढं शेतकऱ्यांनी हमी भावात टाकाय पाहिला टाकायला पाहिजे. हमी भाव खरेदीचा आणि याचा डिफरन्स जवळपास आठशे ते नऊशे साडेआठशे रुपयाचा आहे, तेवढा डिफरन्स पडायला ना जास्त, त्याच्यामुळे ते शेतकऱ्यांना हमी भाव खरेदीला टाकायलाच पाहिजे. याच्यासाठी तर आम्ही जेवढं प्रयत्न करेल शेतकऱ्याच्या फायद्याचे फायद्यासाठी तेवढी जाहिरात करेल, तेवढं हे करेल, आम्ही प्रयत्न करेल. आजपर्यंत आमचा काही नाही, एक पाचशे ते सहाशे क्विंटल झाला सर. आधी स्कॅन करतो सात बारा, त्याच्यानंतर शेतकऱ्याचा थंब घेतो, नंतर त्याचा मोबाईल नंबर घेऊन ओ टी पी जाते, ते ओ टी पी नंतर पुन्हा हे करतो. हा, आणि नॉमिनी त्याच्यासोबत नॉमिनी जे हे करून नॉमिनीना टाकून त्याचं हे करून शेतकऱ्याला जर घरीच कन्फर्म करायचं बुवा आपल्याला हे देऊ शकते, जाऊ शकते की नाही जाऊ शकते, तसं एक दोन किलो माल घेऊन जरी आला त्याच्यावर आम्ही सांगू शकतो की बुवा हे माल नाफेडला जाऊ शकतो. आणि तसं शेतकऱ्यांना जर लांबचे शेतकरी असतील, जवळचे असो, त्यांना घरूनच सॅम्पल घेऊन जरी आले तरी काही अडचण नाही. एक दोन किलो मध्ये फक्त माल त्याच त्याच क्वालिटीचा पुन्हाही आहे पाहिजे. नाही, गेल्या वर्षीचा जुना माल खरेदी केला. कारण काय सर, ते हे नाही ना, आम्हाला परमिशन नाही तशी जुना माल घ्यायची परमिशन. पेमेंट हो दहा ते पंधरा दिवसात होऊन जाते समजा.